रामनवमीचा दिवस, काही दलित बांधव तिथं मंदिराबाहेर उभे होते, जेणेकरून पालखी बाहेर आली की त्या पालखीला, त्या गाडीला आम्ही हात लावा आणि ती पालखी पुन्हा दुसरीकडे नेण्यात यावी असं सगळं स्वप्न मनाशी धरून काही तरुण मंदिराबाहेर उभं होते. अर्थात दरवाजा उघडला गेला आणि काही लोकांनी सरळ तिथं गाडी न थांबवता, तिथं पालखीचा गाडा न थांबवता सरळ पुढे पळत नेला. नंतर बरेच गोष्टी घडल्या, वाद झाले, सगळं झालं आणि नंतर पुन्हा तो प्रश्न कायम राहिला आणि काळाराम मंदिरचा सत्याग्रह पुन्हा एकदा नव्यानं नावारूपाला यायला लागला, चर्चेत यायला लागला. त्यानंतर सगळं काही आंदोलनं झाली, संविधानाची प्रक्रिया पूर्ण झाली, सगळ्यांना हक्क मिळाले वगैरे वगैरे सगळं झालं. पण या सगळ्यांमध्ये काल परवाचं एक उदाहरण पाहिलं किंवा नाशिकमध्ये जी काही घटना घडली या संदर्भात जर पाहायला भेटलं तर त्याचे परिणाम काय झाले, त्याचं काय होऊ शकतं, त्याच्या पाठीमागं कोणाचा हात, हे सगळं पाहणारच आहे. पण या सगळ्यांमधून एक सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली, ती कोणती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्या अगोदर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता या विषयाकडे वळत असताना म्हणजे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की जे काही घडलं, आता ते घडवण्यामागं काय काय सूत्र होती, कुणाची सूत्र होती, त्याचे हेवेदावे काय होते आणि त्याची प्लॅनिंग काय होती, याचे जर आपण थोडेसे तर्क लावले तर आपल्याला काही गोष्टी निश्चितच लक्षात येतात. ही जाणून बुजून केलेली कृती होती हे तर सरळ सरळ आपल्या लक्षात येतं. आता याच्यामध्ये काय काय कांगोरे असू शकतात, यामध्ये एक कांगोरा असा असू शकतो की जे काही ओबीसी आंदोलन चालू आहे, जे काही मराठा आंदोलन चालू आहे, आता या दोन्हींमध्ये प्रकाश आंबेडकरांनी घेत जी भूमिका घेतली किंवा घेतलेली भूमिका ही अनेक अर्थाने महत्त्वाची ठरणार आहे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने. आता अशामध्ये त्यांनी आपलं स्वतःचं एक स्टेटमेंट करणं म्हणजे ते अगोदरच हाके यांना भेटून गेले होते हे मात्र खरं असलं तरी त्यांनी स्टँड घेणं किंवा एक पत्रकार परिषद घेऊन किंवा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना आव्हान करून काहीतरी स्टँड घेण्या अगोदर जर ही घटना झाली तर अर्थातच सगळ्या दलित बांधवांचं किंवा आपण दलित म्हणण्यापेक्षा आंबेडकराईट बांधवाचं असंही म्हणू शकतो आणि तसंच म्हणलं पाहिजे असं वाटतं की जे काही आंबेडकर विचारसरणीचे माणसं आहेत, लोक आहेत, त्यांना एक दुसरं टार्गेट द्यायचं म्हणजे ओबीसी आणि मराठा हा जो ज्वलंत प्रश्न आहे तो दुसऱ्या ठिकाणी जाईल. विशेष करून जो आंबेडकरांचा वर्ग समुदाय आहे तो त्याच्यापासून दूर राहील. प्रकाश आंबेडकरांचं स्टेटमेंट, त्यांची भूमिका काही काळासाठी लांबली जाईल आणि म्हणून हे सगळं एक उद्योग करण्यात आलाय का अशी शंका निर्माण होते. अर्थातच नंतर सांगण्यात आलं की या सगळ्या पाठीमागं एस सी समाजातलाच मुलगा होता. अर्थात एस सी समाजातला मुलगा मुलगा असला तरी त्याच्या पाठीमागं काही यंत्रणा होती का ही शंकाही मात्र उपस्थित होती. आता या सगळ्यांमध्ये वेगवेगळे कांगोरे याच्या व्यतिरिक्तही आपल्याला सांगता येतील, पण सगळ्यात मोठी गोष्ट काय घडली असेल तर या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली की जो काही आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मानणारा वर्ग आहे, पुरोगामी वर्ग आहे, या सगळ्यांच्या विचारधारेचा विचार केला तर जी काही काही वर्षांपूर्वी पद्धत होती, जी काही वर्गव्यवस्था होती, वर्णव्यवस्था होती, या सगळ्यांमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाहेर काढण्याचं काम केलं, समानता प्रस्थापित करण्याचं काम केलं. आणि आजच्या घडीला हे जे लोक आहेत हे म्हणजे कोण की जे काही पुरोगामी लोक आहेत, जे काही शाहू फुले आंबेडकरांना विचारांना मानणारे लोक आहेत, म्हणजे या लोकांना किंवा या सगळ्यांमध्ये एक भावना आपल्याला पाहायला मिळते. ती भावना म्हणजे ते काहीही सहन करू शकतात, काहीही सहन करू शकतात, पण डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या नावाबद्दल, या व्यक्तीबद्दल काहीही अपशब्द, कोणत्याही प्रकारचं चुकीचं वाटणारं काहीही असेल ते कदापि सहन करू शकत नाही. आणि ही जी वास्तविक बाब आहे तीच कधीकधी बहुतेक जे काही सनातनी असतील किंवा इतर असतील ते चेक करण्याचाही प्रयत्न करत असतात, अशी एक शक्यता यामध्ये दिसून येते. म्हणजे जर आपण असं काही करून पाहिलं तर नेमकं हा समाज असेल किंवा जे काही लोक असतील ते काय करून पाहतात किंवा काय करतील हेही चेक करण्याचा अनेकदा प्रयत्न असू शकतो. म्हणजे चला आपण संविधान बदलण्याची गो गोष्ट करून पाहू, समाज कसा रिॲक्ट होतो पाहू, किंवा आंबेडकरांबद्दल काही बोलून पहा, समाज कसा रिॲक्ट होतो पाहू, किंवा अस्पृश्यतेबद्दल पुन्हा काहीतरी बोलून पहा, समाज कसा रिॲक्ट होतो पाहू. म्हणजे काय, समाज जर कमी रिॲक्ट झाला किंवा त्याचे फारसे परिणाम झाले नाही तर पुढच्या काही गोष्टी सोप्या जातात, असंही एक असू शकतं. जर चांगला प्रतिसाद भेटला किंवा चांगला विरोध झाला तर ती हिंमत पुढे होत नाही, असा एक त्यातला भाग असू शकतो. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपल्याला क्लिअर समजली आहे किंवा ती अतिशय महत्त्वाची वाटते. काहीही असो, आपल्या विचारांना किंवा आपल्याला ज्यांच्यामुळं स्वातंत्र्य बहाल झालं, आपल्याला माणूस म्हणून ज्यांच्यामुळे जगण्याचा अधिकार मिळाला, त्या माणसावर कोणतीही गोष्ट आली तरी सगळे सोयरे काहीही असेल प्रत्येकाच्या विरोधात उभा राहणारा जो आंबेडकरी समुदाय आहे तो अत्यंत विचारशील वाटतो, अत्यंत योग्यही वाटतो. पण सोबतच हे सगळं करण्यामागं जर आपल्या समुदायातील कोणीतरी पुढाकार घेत असेल तर त्यालाही कशी बांधणी करता येईल याचाही विचार या बांधवांनी करायला पाहिजे, असंच या निमित्तानं वाटतं. याबद्दल किंवा या विषयासंदर्भात आपल्याला नेमकं काय वाटतं किंवा या विषयासंदर्भात कोणत्या अँगलनं विचार होऊ शकतो किंवा या विषयासंदर्भात कोणती गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायची आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.